हां, बोला मॅडम, चालू झालेलं आहे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना अध्यक्ष अश्विनी सोनावणे. सर्वांना माहितीच आहे मला, म्हणजे सवय झाली सारखं नाव घ्यायची. पण आज एक आनंदाची बातमीच आहे. आज कमाल 2 महिने झालेले आम्ही पाठपुरावा करतोय मंत्रालयामध्ये, पण आज खरंच सांगतेय, इतकं आम्ही आनंदित आहोत ना. स्वतः कामगार मंत्री म्हणलेले की आपली फाईल फक्त यायची म्हणून बाकी आहे, पण आतून खबर आलेली, स्वतः कामगार मंत्री म्हणलेले आहे आपल्याला पोलिसासारखंच युनिफॉर्म मिळणार आहे. म्हणून सुरक्षा रक्षक तुम्ही आनंदी राहा. गुलाल उधळायची तुम्ही तयारी करा. फक्त आता 5 वाजेपर्यंत किंवा 5:30 वाजेपर्यंत आपल्याला लेखी देणार आहे ते लोक. BMC सारखंच आपला युनिफॉर्म मिळणार आहे, काही काळजी करू नका. आनंदाची बातमी आपली आहे, स्वतः कामगार मंत्री बोललेले आहे. एवढंच बोलून थांबवतीये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला सर.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? आज आनंदाचा दिवस आहे आणि अक्षरशः खरं वास्तविक हा सर्वांचं जी मेहनत आहे ना, ते मेहनत आज कुछ रंग लाई है. चांगली गोष्ट आहे. ताईने जसं सांगितल्याप्रमाणेच आता ते म्हणाले की आम्हाला रिटायरमेंट करा, पण असं नाही आहे. अजून सुरक्षा रक्षक प्रश्न संपले नाहीत. हा गणवेशाचा प्रश्न आताच कामगार मंत्री महोदयांनी आपल्याला सांगितलं आणि त्यांनी सुद्धा सांगितलं, खाकी गणवेश मिळाला, खाकी गणवेश मिळाला. किती आनंदाची गोष्ट आहे की गेल्या आठवड्यामध्येच त्यावेळेस आम्हाला सर्वांनाच माहिती होती गोष्ट की या पद्धतीनं, परंतु प्रोटोकॉल असतो, त्यामुळं सगळ्या गोष्टी ह्या इथं येऊन करायला लागतात. व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती नाही बरं का बाबांनो, इथं यावं लागतं, बघावं लागतं आणि त्याच्या नियमावली पाहावं लागतं बरं का. हां, आणि ताईचं बघा चप्पल झिजवावं लागतं इथंपर्यंत येऊन. म्हणूनच मित्रांनो, या सगळ्या काही गोष्टी असतात त्या आपण पाहता, सगळ्या काही गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात. थोडंसं आपला 100 ग्रॅम सुद्धा जागा करायचा, आजूबाजूला काय चाललं ते पाहायचं, चांगली गोष्ट आहे. <laughs> चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे आणि हा आनंद आपण साजरा करणार आहोत. आनंद गुलाल साजरा करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी साजरा करतीलच, परंतु महाराष्ट्रातला आपल्या सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा लवकरच येतोय. त्यामध्ये आपले सुरक्षा रक्षक गणवेश घालूनच, गणवेश परिधान करूनच त्या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित करणार आहे, त्या ठिकाणी येतील आणि तो आनंद आपला सहकुटुंब सहपरिवार तो कार्यक्रम असतो, त्यामध्ये आपल्या सगळ्या सुरक्षा रक्षकांनी त्यांचे कुटुंब आनंद साजरा करतील. मित्रांनो, थांबूया इथंच. धन्यवाद.